सामान्य स्त्री पुरुषांप्रमाणेच समाजातील महत्त्वाचा मात्र बाजूला असलेला घटक म्हणजे तृतीयपंथी. गणपती बाप्पाच्या भेटीची ओढ जशी सामान्य भक्ताला असते, तशी या तृतीयपंथीयांच्या मनातील बाप्पाच्या भेटीची ओढ दगडूशेठ गणपतीसमोर पाहायला मिळाली. विविधांगी कलाकारांनी सजून आपल्या पारंपरिक वेशभूषेत तृतीयपंथीयांनी दगडूशेठ गणपतीचे मनोभावे दर्शन घेत आरतीही केली. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे एकशे बत्तीसाव्या वर्षी आयोजित गणेशोत्सवात गणेशपेठेतील मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टमधील तृतीयपंथीयांनी गणपतीचे दर्शन घेतले. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही किन्नर परिवार दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला आला आहे. भारतामध्ये महिला व मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न मोठा आहे. त्यामुळे याकरता आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना केली आहे की बाप्पाने त्यांना संरक्षणाचे कवच द्यावे. दरवर्षी आम्हाला आरतीचा मान मिळतो आहे, तो दरवर्षी मिळत राहावा, अशी इच्छा किन्नर परिवारातर्फे व्यक्त करण्यात आली.
नमस्कार. मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्ट, गणेशपेठ, तीनशे पंधरा तीनशे सोळा. समस्त किन्नर परिवार इथं दरवर्षी सालभरप्रमाणे याही वर्षी गणपतीच्या चरणी सर्वांसाठी आशीर्वाद आणि प्रार्थना करण्यासाठी आलेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्या भारतामध्ये जे काही प्रकरणं चालू आहेत की मुलींना सुरक्षा नाही आहे आणि याच खेरीज लोकांना अ, जे सुरक्षा प्रदान करण्यासाठी आपण लोक यासाठी बाप्पासाठी आम्ही प्रार्थना केलेली आहे की बाप्पांनी त्या सर्वांना संरक्षण कवच द्यावं. आई जगदंबा सगळ्यांना सुखाचं ठेवू दे. बाप्पांच्या चरणी आम्हाला ही प्रार्थना आहे. आणि हा जो मान दरवर्षी आम्हाला दगडूशेठ हलवाईपासून जो मिळतो आहे, तो मान आम्हाला असाच मिळत राहावा, अशी श्रींच्या चरणी आमची प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.